आफ्टर
ए अरे, तुम्ही आला आता, आम्ही पाऊण तासापासून इथेच आहे. दीड तासाला युनिट अडकलंय. चला, चालू करा, जाऊ दे.
कॉन्फ्रेन्स सुरू करा. सर, मराठीत ब्रीफ करा.
आदर्श विद्या मंदिर, बदलापूर पूर्व, जिल्हा ठाणे इथं जो लैंगिक अत्याचाराचा अत्यंत घृणास्पद प्रकार घडला, त्या संदर्भात मुंबई विभागाचे उपसंचालक श्री संघवी आणि महिला बाल हक्क आयोगाच्या चेअरमन सुशीबेन शहा यांच्या उपस्थितीमध्ये याची चौकशी करण्यात आली. त्याच्यामध्ये श्रीमती दक्षता तांबे, सदस्य बाल हक्क संरक्षण संघ, रामकृष्ण रेड्डी, जिल्हा बालक संरक्षण अधिकारी, श्रीमती वैशाली जाधव, महिला व बाल संरक्षण अधिकारी, जिल्हा ठाणे, श्री किरण किरण बालवडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्रीमती ललिता दहीतुले, शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद ठाणे, श्री बाळासाहेब राक्षे, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद ठाणे, श्री बबन गोमासे, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद ठाणे, हे सर्व मेंबर्स उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये याची चौकशी करण्यात आली आणि हा जो अहवाल आहे याची प्रत ही आपल्याला देण्यात येईल. या अहवालाची ही अहवालाची प्रत आणि आम्ही घेत.